नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड राहण्यासाठी आपण कोणती कामे करू नये आणि कोणती कामे करावीत हीच माहिती आपण बघणार आहोत. घराची प्रगती होण्यासाठी ही दोन कामे करा. खूप प्रयत्न करूनही, मेहनत करून देखील मनासारखं फळ भेटत नसेल आणि यामध्ये कुठेतरी आपल्याही चुका असतातच. आपण अशा काही चुका करतो ज्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत येत नाही. अनेक वेळा आपल्याला या गोष्टी खूप वाईट वाटतात, पण यामागे खूप मोठा अर्थ असतो. वास्तुशास्त्रानुसार काही सवयी अशा असतात ज्या स्वतःसोबत दरिद्रता आणि गरिबी घरामध्ये आणतात. आणि जर तुम्हीही या गोष्टींकडे लक्ष देत नसाल आणि या काही चुका करत राहिला तर तुमच्या घरातील गरिबी कधीही दूर होणार नाही. जसे चांगले काम करणारे व्यक्तीला चांगले फळ मिळते, तसेच काही वाईट सवयी असतात ज्या आपण केल्यामुळे आपल्याला नेहमीच वाद आणि त्रासाला सामोरे जावे लागते. कारण या वाईट सवयींमुळे माता लक्ष्मी नाराज होते. अशा कोणत्या सवयी आहेत ज्या आपण करू नये, ज्या गोष्टी, ज्या चुका आपल्याला करायच्या नाही आणि ज्या आपल्या घरात गरिबी आणि दरिद्रता आणतात, त्यामुळे आपले जीवन यशस्वी होत नाही. तर आपण त्या कोणत्या सवयी आहेत ज्या की आपल्याला बदलायच्या आहेत, ज्या चुका आहेत त्या आपल्याला करायच्या नाहीत, तर तेच आपण आता या व्हिडिओमध्ये बघूयात. तुम्ही कधीही स्वयंपाक करत असताना अस्वच्छ भांडी खूप वेळ तसेच ठेवू नये. जेवण झाल्यानंतर लगेचच ती भांडी धुवून त्यांच्या जागी ठेवायला हवीत. अनेक लोकांची अशी सवय असते की रात्री जेवल्यानंतर भांडी न धुता सकाळी तशीच सकाळपर्यंत ठेवली जातात. तर या सवयींमुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते. त्यामुळे स्वयंपाकघरात कधीही अस्वच्छ भांडी ठेवू नका. यामुळे राहू केतूचा अशुभ परिणाम आपल्या घरावरती होतो. तसेच जेवणानंतर कधीही ताटात हात धुवू नये. असे केल्यामुळे आपले भाग्य कमकुवत बनवतात. जेवणानंतर लगेचच भांडी स्वयंपाकघरात ठेवा आणि नंतर स्वयंपाकघर किंवा बाथरूममध्ये हात धुवा. ताटात कधीही हात धुवू नये, त्यामुळे आर्थिक स्थितीही कमकुवत होऊ लागते. आजकाल असे दिसून येते की काही लोक आपल्या पलंगावरच बसून काहीही काम करू लागतात. टीव्ही बघत असतानाच पलंगावर जेवण करू लागतात, पण ही अत्यंत वाईट सवय आहे. घरातील माता लक्ष्मी नाराज होते. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण करणे टाळावे असे सांगितले आहे. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण केल्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. यामुळे आपला पलंग देखील अस्वच्छ होतो आणि घरातील सुख शांती बिघडते. अनेकदा आळसामुळे किंवा आपल्या वाईट सवयींमुळे काही लोक स्वयंपाकघर स्वच्छ करण्याऐवजी स्वयंपाक बनवून तसेच अस्वच्छ ठेवतात. यामुळे स्वयंपाकघरातील अस्वच्छता पूर्ण घरभर पसरते आणि अशा घरात कधीही धनसंपत्तीची वाढ होत नाही. नंबर 3, शास्त्राने पुराणानुसार झोपेचे वेळापत्रक निश्चित केले आहे. सूर्योदयाच्या आधी उठणे आणि रात्रीच्या वेळी झोपणे खूप चांगले सांगितले आहे. पण काही लोक आळसामुळे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपत असतात. ते खूप अपशकुनी मानले गेले आहे. यामुळे माता लक्ष्मी त्या व्यक्तींवर नाराज होते, त्या व्यक्तीचं घर सोडून जातात. गोधूली वेळ ही पूजेसाठी उत्तम मानली गेली आहे. यावेळी झोपणे किंवा आडवे होणे अशुभ मानले गेले आहे. याशिवाय ज्या पलंगावर तुम्ही झोपता तिथे कधीही अस्वच्छता ठेवू नका. पलंगावर अस्वच्छता किंवा फाटकी चादर घालू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जेचा परिणाम आपल्या नशिबावर होतो. सकाळी उठल्यावर पलंग साफ करा आणि चादर व्यवस्थित लावा. खूप दिवस एकच चादर पलंगावर ठेवू नका. घाणेरडी चादर पलंगावर ठेवल्यामुळे आपल्या घरात दारिद्रता येते. नंबर 4, दररोज पूजा केल्यानंतर पूजा घर किंवा मंदिर स्वच्छ करा. पूजा घर कधीही अस्वच्छ ठेवू नका. असे केल्यामुळे आपल्या घराची प्रगती होते आणि माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावरती राहते. जर तुम्ही दररोज पूजा करत नसाल तरीही मंदिरात धूळ साचू देऊ नका. असे केल्यामुळे आपल्या घरात दारिद्रता तयार होते, मानसिक तणाव कायम राहतो. याशिवाय हिंदू धर्मात पूजा, उपवास आणि नियम यांना खूपच महत्त्व दिले गेले आहे. पण जर तुम्ही उपवास पूजा करत नाही तर यामुळे माता लक्ष्मी रुष्ट होतात, ज्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी निर्माण होऊ लागतात आणि गरिबीला सामोरे जावे लागते. याशिवाय कधीही एका हाताने चंदन घासू नये. असे केल्याने नारायणांचा अपमान होतो. असे मानले जाते की असे केल्यामुळे माता लक्ष्मी देखील नाराज होतात आणि हे त्यांच्या अपमानासारखे असते. त्यामुळे तुम्हाला पैशाची अडचण भासू शकते. चंदन घासल्यानंतर तो थेट देवाला लावू नये, हे देखील शुभ मानले जात नाही. चंदन घासल्यानंतर आधी एखाद्या पत्रावर ठेवा आणि नंतर ते देवी देवतांना अर्पण करा. तसेच रात्रीच्या वेळी पूजा घर कधीही रिकामे ठेवू नये. देवांची मूर्ती आणि फोटोवर एखादे कपडा किंवा पूजाघराच्या दरवाजावर पडदा लावावा. यामुळे मूर्तिदोष होणार नाही. वास्तुशास्त्रानुसार रात्री कपडे धुणे टाळावे. असे केल्याने घरात नकारात्मकता निर्माण होते, कारण रात्री नकारात्मक ऊर्जा जास्त प्रभावशाली असतात. म्हणूनच रात्री कपडे धुतल्यामुळे घरातील व्यक्ती आजारी पडू शकते.
याशिवाय अनेक लोक रात्री झाडू मारत असल्याचे पाहिले गेले आहे. वास्तुशास्त्रात संध्याकाळनंतर झाडू लावण्यास कठोर मनाई करण्यात आली आहे. शास्त्रानुसार झाडूंमध्ये माता लक्ष्मीचा निवास असतो, त्यामुळे जो कोणी रात्री किंवा संध्याकाळनंतर सूर्यास्तानंतर झाडू मारतो तिथे माता लक्ष्मी त्यांच्यावर रुष्ट होतात आणि वास्तुदेवता सुद्धा नाराज होतात. तसेच अनेक वास्तुदोष निर्माण करतात. याशिवाय घरातील बाथरूम आणि टॉयलेटचा दरवाजा नेहमी बंद ठेवला पाहिजे. त्यांना उघडे ठेवले तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरते. त्यानंतर नखे चघळण्याची सवय. तर अनेक लोकांमध्ये असे दिसून येते की नखे चघळणाऱ्या लोकांचा सूर्य दुर्बल होतो. अशा लोकांना डोळ्यांच्या समस्या निर्माण होतात आणि विनाकारण अपयशाला सामोरे जावे लागते. काही लोकांची सवय असते की इथे तिथे चप्पल टाकतात. चप्पल फेकण्याची ही सवय देखील नकारात्मकता आणू शकते. विशेषतः चप्पल कधीही मुख्य दरवाजावर ठेवू नये. यामुळे घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन थांबते. चप्पलसाठी नेहमी एक वेगळे शूज रॅक बनवून त्यात चप्पल ठेवल्या पाहिजे. याशिवाय जुन्या डायऱ्या ज्या आपण वापरत नाही तर त्या घरामध्ये ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार जुनी डायरीसुद्धा नकारात्मक ऊर्जा निर्माण करते, ज्याचा परिणाम कुटुंबातील सदस्यांवर आणि त्यांच्या प्रगतीवर होतो. तसेच घरात जुनी वर्तमानपत्रे साठवून ठेवू नयेत. थोडेसे असतील तर ठीक आहे, परंतु रद्दी पेपर घरात कधीही ठेवू नयेत. जर तुमच्या घरात जुनी वर्तमानपत्रे खूप दिवसापासून साठवले गेले असेल तर ते आजच बाहेर काढा आणि कबाडवाल्याकडे द्या. त्यानंतर ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर कोणालाही पैसे देऊ नये. असे केल्याने आपल्यावर कर्जाचा डोंगर, कर्जाचा बोजा आणि दिलेले पैसे न मिळाल्याचा धोका निर्माण होतो. त्यामुळे धनहानी होण्याची शक्यता देखील असते. संध्याकाळनंतर दूध, दही आणि मीठ यासारख्या वस्तूचे दान करू नये. या वस्तूंच्या दानामुळे देखील आर्थिक परिस्थिती खालावते. ज्या लोकांच्या घराच्या मुख्य दरवाजावर अंधार असतो त्यांच्या अनेक कामात अडथळे येतात. त्यामुळे खूप मेहनत केल्यानंतर देखील त्यांना यश मिळत नाही. त्यानंतर घरात लावलेल्या घड्याळाच्या वास्तूशी खूप मोठा संबंध असतो. जर तुम्ही उशाखाली घड्याळ घेऊन झोपत असाल तर तुमच्या वाईट काळाची सुरुवात होऊ शकते. घरातील भिंतीवर लटकलेले घड्याळ नेहमी चालू असावे. ते बंद पडल्यास त्वरित दुरुस्त करून घ्या. घरातील बंद पडलेले घड्याळ घराची प्रगती थांबवतात आणि माता लक्ष्मीचे आगमनही होत नाही. विजेची खराब झालेली उपकरणे घरात ठेवणे अशुभ मानले जाते. यामुळे खराब उपकरणे दुरुस्त करून घ्या किंवा घराबाहेर काढा. खराब उपकरणे घरात अनावश्यक तणाव निर्माण करतात.
आणि याचा परिणाम मुलांच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवर देखील होतो. घरात कधीही जुने, खराब किंवा गंजलेले कुलूप ठेवू नये. खराब कुलपामुळे कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. अशी खराब कुलुपे त्वरित घराबाहेर काढावीत. स्वयंपाक घरात गॅसवर रिकामे किंवा अस्वच्छ भांडी ठेवू नये. नेहमी चुलीला स्वच्छ ठेवा. यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी येते आणि समाजात आदर देखील मिळतो. पुराणांमध्ये सांगितले आहे की चुलीवर रिकामे भांडे ठेवले तर घरामध्ये दारिद्र्यतेचा वास होतो. अशा लोकांच्या घरात कधीही भरभराट होत नाही. स्वयंपाकघर हे मंदिरानंतरची सर्वात पवित्र जागा मानली जाते. येथे देवी देवतांचे वास्तव्य असते आणि स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णेचा देखील वास असतो. तर या काही चुका होत्या, या काही वाईट सवयी आहेत ज्या माता लक्ष्मी आपल्या घरात टिकू देत नाही. तर या वाईट सवयी कोणत्या होत्या ते आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहे. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.